उपसरपंच बंडू पावडे यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन. भाजपा नांदेड उत्तर ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष तथा पावडेवाडीचे उपसरपंच बाबुराव उर्फ बंडू पावडे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनंत चतुर्दशी निमित्त नरसिंह चौक येथे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावर्षी सर्वत्र मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून त्या अतिवृष्टीतून सर्वांना दिलासा मिळावा व सर्वत्र सुख समृद्धी नांदावी असे साकडे गणरायाला बंडू पावडे यांच्या वतीने घालण्यात आले. तसेच सर्व गणपती मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला असून प्रत्येक गणेश मूर्तीवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी 21 क्विंटलच्या पुलावाचे व मठ्याचे महाप्रसाद वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला.
प्रथमतः सर्व भक्तांना अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे अनंत चतुर्थीच्या दिवशी आमच्या पावडेवाडी भागामध्ये नरसिंह चौकामध्ये भव्य अशा महाप्रसादाचं आयोजन होते आणि यावर्षी ते आम्ही भव्य प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी आम्ही थोडा अनेक इव्हेंट वेगवेगळे ठेवलेले आहेत. गणपती मंडळाच्या अध्यक्ष उपाध्यक्षाचे सत्कार आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नांदेड उत्तर मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहेत आणि तसेच प्रत्येक अध्यक्ष उपाध्यक्ष सोबतच गणपती मूर्तीवर पुष्पगुच्छ आणि भव्य दिव्य अशा इलेक्ट्रिसिटीचा देखावा दाखवून या ठिकाणी गणेश मंडळाचे उत्साह वाढवण्याचं काम आमच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 21 क्विंटलचा पुलाव आमच्या पूर्ण नांदेड उत्तर मंडळाच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादासाठी ठेवण्यात आलेला होता. जनतेमधील जल्लोष उत्साह बघून आनंदाने मन भारावून गेले आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, पुढच्या वर्षी लवकर यावा. आज या ठिकाणी मी गणपतीच्या चरणी एकच प्रार्थना करतो की दरवर्षीप्रमाणे यावर्षी भक्तांवर तुझे आशीर्वाद असाच राहू दे. येणारा पावसाळा पुन्हा अशाच पद्धतीचा चांगला येऊ दे, जेणेकरून पुढील दुष्काळ पडणार नाही, पूर्ण महाराष्ट्र कृषीप्रधान होईल आणि शेतकऱ्याचे पुन्हा दिवस येतील, अशीच आज गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना निरोप देतो.
गेल्या 3 ते 4 वर्षापासून बंडूभाऊ या ठिकाणी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी गण भक्ताचे आणि येणाऱ्या मंडळाचे मोठ्या संख्येने इथे या ठिकाणी येतात, यांचं स्वागत करत असतात. महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आतापर्यंत जवळपास 10 ते 12 क्विंटलाची खिचडी या ठिकाणी महाप्रसाद झालेला आहे आणि आलेल्या हर गणेश मंडळाचं या ठिकाणी फुलगुच्छ देऊन स्वागत, मंडळाचं स्वागत, दस्ती घालून स्वागत या ठिकाणी होत आहे आणि आलेल्या हर मंडळाचं या ठिकाणी उत्साहानं इथून जात आहेत आणि एवढं वातावरण खूप चांगलं आहे. यावर्षी नांदेड उत्तरचं त्यांना जिम्मेदारी मंडळाची तालुका अध्यक्ष म्हणून दिलेली आहे. आणखीन उत्साहानं ते करत आहेत या ठिकाणी आणि कार्यकर्ते त्याच्यासोबत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष आपले अमरभाऊ राजूरकर यांनी सुद्धा यांच्या पाठीवर थाप दिली. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला. आमचे नेते मिलिंदभाऊ देशमुख, तसेच यवनकर साहेब, संजयभाऊ कोडगे, भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आले. तसेच नांदेडचे पोलीस अधीक्षक SP साहेब या ठिकाणी येऊन गेलेले. त्याच्यानंतर डेप्टी कलेक्टर किरण आंबेकर साहेबसुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले. असा मोठा उत्साह या ठिकाणी झाले आणि कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे खूप या जोमानं सकाळीपासून इथं काम करत आहेत. सर्वांना मी येणाऱ्या सर्व भक्तांना माझ्याकडून सुद्धा आणि आमच्या बंडूभाऊला सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.